मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून प्रशासनाने मनमानी, अनगोंदी करून मर्जीतील उमेदवारांची नियुक्ती केल्याच्या विरोधात आम आदमी पार्टीच्या वतीने गुरुवारपासून नेवासा पंचायत समिती समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले. याप्रसंगी आंदोलकांसमोर बोलताना आघाव म्हणाले की, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जात आहे. या अनुषंगाने अहमदनगर जिल्हा परिषदेअंतर्गत प्राथमिक शिक्षण विभाग, ग्रामपंचायत आदी अधीनस्थ आस्थापनांवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थी नेमण्याची प्रक्रिया अत्यंत संदिग्धपणे राबविण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
ते काय सांगते अठ्ठ्याऐंशी ऑर्डर दिल्या. तसं खोटं अं, समाधान करून उपयोग नाही, खरं खरं समाधान करा.
हा बा हा माणूस त्याला गाजर दाखवलं, तो बिचारा सोमवारी आला, हातापाया पडून तिथं अर्ज दिला, तो परत आज आलाय काय झालंय बघायला, त्याला माहीतही नाही ते सगळ्या नियुक्त्या झाल्या.
अडुसष्ट ऑर्डर ऑर्डर मध्ये आमचे दिलेले अर्ज घ्या, आमचं मत तेच आहे. तुमच्या बावीस ऑर्डर झाल्या ना, आम्हाला ठीक आहे, ते मान्य आहे.
तुमच्या स्तरावर जर असेल ना तर करा. ते बावीसचं म्हणतात तसं फायनल करा. राहिलेलं अडुसष्ट सगळे कलेक्शन करा.
आपले आम्ही दिलेले फॉर्म मधून घ्या आमचे अडुसष्ट अर्ज.
काय कोणी केले असतील ऑर्डर, कोणाच्या शिफारशी असतील तुमच्या स्तरावर रद्द करा आणि द्या नवीन ऑर्डर इंटरव्ह्यू घेऊन.
बाकी फॉर्म मधून घ्या नाही तर कशातून घ्या, याच्यात दोषी कोण आहे खालचे त्यांच्यावर चौकशी करा. आणि आणि नाही साहेब, एकच मुद्दा आहे यावर, एकदम शांततेत पण चर्चा करा की पोपटराव त्या दिवशी चिडून बोलले, कसे बोलले.
आज आम आदमी पार्टी नेवासा तालुका आणि सर्व सहकारी पक्ष, मग त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस, र रासप, शेतकरी संघटना, शिवसंग्राम पक्ष यांचे हे सर्व इथे आज आंदोलनाला बसलेले आहेत. जो गलथानपणा चालला आहे, हे काय सहा महिन्याकरता जे तरुणांना नादी लावण्याचे जे कामं चालले आहेत त्याच्यातही नीटनेटकं ते केलेलं नाही आहे. आत्ताच्या इतिहासामध्ये असं कधी बघितलं नाही की शासकीय नियुक्त्या नियुक्त्या ह्या स सुट्टीच्या दिवशी रात्री बेरात्री निम्यारात्री दिल्या जातात आणि ते देखील कोणालाही कानाची खबर खबर न होता डायरेक्ट नियुक्ती आदेश ते पण नादी लावण्याचे कामं, त्याच्यातही भरपूर त्रुटी. ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी जे इथं बसलेत अजूनही बसलेले आहेत आणि सर्व याच्यामध्ये प्रशासन आणि शासनातले मंत्रिमंडळ, मुख्यमंत्र्यासह मंत्रिमंडळ, पालकमंत्री हे ह्या गलथानपणाला खूप जबाबदार आहेत. आणि जो तरुणांचा बेकारी असण्याचा जो टिंगल केली एका अर्थाने आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ह्या गोष्टीचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि हे वेळीच सुधरवा, नाहीतर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही असा इशारा देतो. धन्यवाद.
गेली चार पाच दिवसापासून जी भरती प्रक्रिया चालू आहे, ग्रामपंचायत, आरोग्य आणि शिक्षण ही भरती प्रक्रिया कोणालाही विचारात न घेता, कुठं जाहिरात न देता, कुठल्या चॅनलला याची जाहिरात न देता सर्व गोष्टी यांनी बोगस पद्धतीने नेवासा तालुक्यामध्ये केलेली आहे. त्यांच्याकडं आदरणीय सी ओ साहेबांनी पत्र पाठवलं का तेवीस आणि पंचवीसच्या दरम्यान ह्या सर्व भरती प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. पण ही भरती प्रक्रिया पूर्ण करीत असताना तेवीस आणि पंचवीसच्यामध्ये शासकीय सुट्ट्या आहेत. याची या भरती प्रक्रियेची जाहिरात गावापर्यंत, तळागाळापर्यंत, सर्वसामान्य बहुजन वंचित लोकांपर्यंत गेली नाही. ती न गेल्यामुळं सोमवारी रविवार बंद असल्यामुळं सोमवारी आमच्या लक्षात आलं, नेवासा पंचायत समितीच्या आवारामध्ये किमान दीड हजार ते दोन हजार मुलं होती, तरुण बेरोजगार. हे आमच्या लक्षात आल्यानंतर मी एक वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष म्हणून लोकांना विचारणा केली, अधिकाऱ्यांना विचारणा केली, त्यांनी सांगितलं हे आम्हाला काहीच माहीत नाही. आणि गट शिक्षण अधिकारी यांचा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे फोन बंद होते. ते बंद असल्यामुळं आम्ही जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील साहेब यांना संपर्क केला आणि त्यांना संपर्क करून विचारलं का बुवा ही भरती प्रक्रिया चालू आहे का बंद आहे? त्यांनी म्हणे चालू आहे, फॉर्म भरून द्या. नंतर सात वाजता आम्ही ते या भरतीचे फॉर्म सात साडेसातच्या दरम्यान आम्ही त्या विस्तार अधिकारी साहेबाकडे दिले आणि आजपासून या आप या पक्षाचं उपोषण चालू आहे. काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शेतकरी संघटना अशा बहुसंख्य पक्षाने आप आम आदमी पार्टीला येऊन पाठिंबा दिला आहे. आणि या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सादिक सेलेदार या उपोषणाचं नेतृत्व करीत आहे. जिल्ह्याचे राजूभाऊजी आघाव हे पण या ठिकाणी येऊन दिवस दिवसभर बसून जनतेला आणि सर्वसामान्य लोकाला, बहुजनाला न्याय देण्याचं काम त्यांनी करण्याचा त्यांचा मानस आहे. तरी पण अजून या ठिकाणी शिक्षण अधिकारी असतील, बी डी ओ साहेब असतील, यांनी कुठल्या प्रकारची दखल न घेता त्यांनी उडवडीची उत्तरं देऊन ही हे आंदोलन मोडीस काढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तरी पण वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे.
आम्ही कुठल्या प्रकारचं हे आंदोलन मोडीस निघू देणार नाही. ही जर वेळ आली तर आम्ही जाहीरपणे आ आम आदमी पार्टीच्या पाठीमागं स्वतः तालुका अध्यक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज पंचायत समिती नेवासाच्या समोर आम आदमी पार्टी आणि इतर पक्षांनी व संघटनांनी चालू केलेलं जे उपोषण आहे त्या उपोषणामध्ये म मूळ मुद्दा की महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आरोग्य, शिक्षण आणि ग्रामपंचायत विभागात जी भरती झाली ती भरती ही अत्यंत संशयास्पद असून त्यामध्ये थोडासुद्धा पारदर्शकपणा नाही. त्या विरोधात या ठिकाणी चालू असलेलं जे उपोषण आहे त्या उपोषणाची पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. अद्याप पावे तो कोणी फिरकलंसुद्धा नाही. या आणि जर आज संध्याकाळपर्यंत हे उपोषण सुटलं नाही तर या उद्या आणखी तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय आम आदमी पार्टीच्या वतीनं व इतर संघटना व पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आपल्या नेवासा तालुक्यामध्ये हा जो बेरोजगाराचा प्रश्न उद्भवला असून आज पंचायत समितीमध्ये नेवासा पंचायत समिती प्रशासकीय अधिकाऱ्याची सत्ता असल्यामुळं, केवळ सरकारचं नियंत्रण नसल्यामुळं आज बेरोजगारामध्ये असंतोषाचा भडका निर्माण झालेला असून जी भरती झालेली आहे या सरकारच्या काळात ही बेकायदेशीर असल्यामुळं आज आम आदमीनी पार्टीने जे निषेध व्यक्त केला, भविष्यात अशी घटना कधीच घडली नाही पाहिजे. या सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आज जे उपोषण केलं त्या उपोषणात मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
आपल्या नेवासा तालुक्यामध्ये की बुवा जे काही भरत्या होणार होत्या त्यासाठी नेवासा तालुक्याचे जे काही तालुक्याचे अधिकारी यांनी ग्रामपंचायतला काही फलक दिली नाही, माहिती दिली नाही. आज ज्या दिवशी दोनशे लोकांचा फॉर्म आला आणि दोन हजार लोक ज्या सुट्टीच्या दिवशी यांनी भरती करून घेतली, परत असं काही घडू नये त्यासाठी उपोषणाला आम्ही बसलो होतो. आणि आम्ही उपोषणकर्त्याला आमचा संभाजी ब्रिगेडच्या कार्याध्यक्ष या वतीनं माझा जाहीर पाठिंबा आणि परत असं घडू नये आणि परत अधिकाऱ्यांनी असं कधी काही करू नये यासाठी दक्षित राहिलं पाहिजे ही माझी मागणी आहे. आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जो भ्रष्टाचार पंचायत समितीकडून पंचायत समितीतील गट शिक्षण अधिकारी असतील, त्यानंतर बी डी ओ असतील, यांनी जो केलेला आहे त्याचा निषेध आम्ही करत आहोत. खरं तर ह्या योजनेअंतर्गत जी भरती झाली ती पारदर्शी होणं गरजेचं होतं. याची जाहिरात ही प्रसिद्ध करणं गरजेचं होतं, जेणेकरून तालुक्यातील सर्व युवकांना समान संधी मिळेल. परंतु ऐन शनिवार रविवारच्या दिवशी आणि दोनच दिवसामध्ये अचानक ही चारशे विद्यार्थ्यांची भरती यांनी केली. हे जे गौड बंगाल आहे, सुट्टीच्या दिवशी जे केलं ते न उमगण्याचं आहे. आणि आज या ठिकाणी ही भरती प्रक्रिया स्थगित करून पारदर्शी भरती प्रक्रिया परत राबवावी व जे वंचित विद्यार्थी जे राहिले आहेत, यापासून दूर राहिलेले आहेत, त्यांना न्याय देण्यात यावा ही मागणी येथे आंदोलनकर्त्यांची आहे. तसंच यामध्ये जे अधिकारी जे कोणी म्हणजे याच्यामध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर देखील कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज सर्वांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि आमचा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा आहे. जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही सहभागी राहू आणि तालुक्यातील युवकांना न्याय देऊ असं मी जाहीर आणि उघडपणे सांगत आहे.